नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला दाखवणार आहे एक खास घरगुती सुपरफूड जे खूप साधं आहे पण उपयोग मात्र जबरदस्त. जवस बी. आपण बहुतेक लोक त्याकडे लक्षच देत नाही, पण खरं सांगायचं तर जवस म्हणजे शरीरासाठी सोनं आहे. मी आज जवसाची पावडर कशी बनवायची आणि त्याचे फायदे केसांपासून अगदी नखांपर्यंत किती जबरदस्त आहेत हे सगळं दाखवणार आहे. ही लहानशी बी शरीराचं इंजिन नीट चालू ठेवते, पचन चांगलं, त्वचा तजेलदार, केस मजबूत आणि सगळ्यात महत्त्वाचं हृदय निरोगी ठेवते. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या या व्हिडिओला. सर्वात आधी इथे मी जवस बिया घेतलेल्या आहेत आणि त्याची पावडर कशी बनवायची ते दाखवणार आहे. जवस बिया महाग नसतात. अडीचशे ग्रॅम म्हणजेच पावशेर जवसाच्या बिया पंचेचाळीस रुपयाला मिळालेल्या आहेत. आता हे जवस जे आहे ते एका ताटामध्ये काढून घेऊया आणि व्यवस्थित स्वच्छ असे निवडून घेऊया. त्यामध्ये एखादी छोटीशी बारीकशी काठी किंवा एखादा खडा असतो, त्यासाठी हे जवस जे आहेत ते ताटामध्ये घेऊन व्यवस्थित निवडून घ्यायचे आहेत. जवस व्यवस्थित निवडून झाले की आपण आता गॅसवरती भाजून घेऊया. गॅसवर कढई गरम करायला ठेवली होती. कढई गरम झाली की यामध्ये निवडून घेतलेले जवस घेऊया. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरती चमच्याने हलवत हे जवस बिया आपण या कढईमध्ये भाजून घेणार आहोत. आता याचे शरीराला होणारे फायदे आपण बघूया. सर्वात पहिलं केसांसाठी काय फायदे होतात ते बघूया. जवसमध्ये असलेले ओमेगा थ्री फॅटी ॲसिड केसांना मुळापासून पोषण देते, केस गळणे कमी होते आणि केसांची वाढ वेगाने होते, तसेच केसांमधला कोंडाही कमी होतो. आता दुसरा फायदे बघूया, त्वचेसाठी काय फायदा होतो तर जवस अँटीऑक्सिडंटने भरलेला असल्याने त्वचा तरुण व मऊ ठेवते, कोरडी तसेच खाज येणारी त्वचाही शांत ठेवते. नियमित जर या बियांचे सेवन केले तर नैसर्गिक ग्लोही येतो. तिसरा उपयोग होतो नखांसाठी. जवसाचं प्रोटीन आणि मॅग्नेशियम नख मजबूत आणि तुटणार कमी करतं. नखांचा नैसर्गिक गुलाबी रंगही टिकून राहतो. चौथा फायदा बघूया, पचनासाठी काय उपयोग होतो तर जवसामध्ये फायबर मुबलक प्रमाणात असल्याने पचन सुधारते, बद्धकोष्ठता कमी होते आणि आतडंही स्वच्छ राहतं. पाचवा फायदा आहे हार्मोनल संतुलन आणि हृदयासाठी. स्त्रियांमध्ये हार्मोन्स संतुलित ठेवण्यासाठी जवसांच्या बिया छान उपयोगी पडतात, तसेच कोलेस्ट्रॉल कमी करून हृदयाचं आरोग्यही राखतं. अशा प्रकारे या जवसाचे बरेच असे फायदे आहेत. आता आपण हाताने चेक करूया, ग जवसाच्या बिया छान गरम अशा झालेल्या आहेत. जास्त याला भाजायचं नाही आहे, करपून द्यायच्या नाही आहेत. लो फ्लेमवरतीच अशा प्रकारे ह्या बिया इथे मी भाजून घेतलेल्या आहेत. अशा या जवसाच्या बिया शरीरासाठी किती उपयुक्त आहे हे तुम्ही ऐकले आहे. त्यासाठी हे जवस बिया ज्या आहेत ते अशा प्रकारे भाजून त्याची पावडर करून तुम्ही नेहमी रोजच्या आहारामध्ये समाविष्ट करून घ्या. या पावडरचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आता हे जे जवस आहेत ते कढईतून आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि पूर्णपणे थंड होऊन देऊया. हे पहा, अशा प्रकारे एका प्लेटमध्ये काढून ते पसरून ठेवायचे आहेत, म्हणजे पटकन थंड होतील. थोड्या वेळाने चेक करूया, जवस आपले व्यवस्थित थंड झालेले आहेत. पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण एक मिक्सरचं भांडं घेऊया, त्यामध्ये बसेल एवढे जवस घेऊयात आणि मिक्सरवरती दोन ते तीन वेळा फिरवून याची छान पावडर तयार करून घेऊया.
मिक्सरवरती दोन ते तीन वेळा फिरवल्यानंतर हे पहा, अशा प्रकारे आपल्याला याची पावडर तयार करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आता राहिलेल्या जवसाचीही मी इथे पावडर तयार करून घेत आहे आणि ही पावडर जी आहे ते एका एअरटाईट कंटेनरमध्ये डब्यामध्ये तुम्ही भरून ठेवा, म्हणजे खराबही होत नाही. आणि रोज अशा प्रकारे हा एक चमचा एक वाटी दह्यातून किंवा एक ग्लास पाण्यातून किंवा भाकरी किंवा चपातीच्या पिठात मळूनही तुम्ही ही पावडर खाऊ शकता. अशा प्रकारे एअरटाईट असलेला डबा तुम्ही घ्या आणि त्यामध्ये ही पावडर भरून ठेवा. पावडर खराब होत नाही, छान टिकून राहते आणि लागेल तशीच घेऊ शकता. तयार आहे आपली ही जवसाची पावडर. तुम्ही बघू शकता अगदी पटकन आणि झटपट झालेली आहे. त्याचे फायदेही भरपूर आहेत. तुम्ही रोज ही पावडर नक्की सेवन करा, तुम्हाला याचा भरपूर फायदा होईल. तर मंडळी, ही होती जवस बियांची जादू, नैसर्गिक आणि अतिशय उपयुक्त. हे रोजच्या आहारात थोडंसं घेतलं तरी शरीर आतून चमकायला लागतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या कुटुंबियांना शेअर करा आणि अशाच आरोग्यदायी रेसिपींसाठी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. आपलं आरोग्य आपल्याच हातात आहे. नैसर्गिक मार्ग निवडा आणि रोज जवस नक्की खा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल खूप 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 धन्यवाद.